एवढं रातचं मला बोलावलंय आणि म्हणते आता मला नाही यायचं. हा.
काय मला म्हणलं माझ्या दुकानात तुला कामाला खायला लय देतो.
अयो, कामाला राहावा आणि खायला लय देतो.
मिठाई.
तर बघू मित्रांनो, चला आता जिंतीला जातो.
मिठाई लय.
जाता जाता ताईपशी आणि ताईपासनं बघू आता नियोजन काय होते. चला थेट भिगवणमध्ये आता सध्या. चला चल म्हणतोय तुला पडतीस ना, तर इथंच टाइमपास वगैरे करत बसली. थांब, पुन्हा लावती. लय ठायटिंगकडे तुझी मोबाईल आणि हे आणि ते.
बाप्पा कुठून आली तरी आज?
हा, बाबा का बस.
बिस्किट बिस्किट खेळायला लागला बाप्पा.
चल चल म्हणतोय तर बघितलं का इथं कसे खात बसली एकटीच. हा, मला खासा द्या म्हणा नाही. बघितलं का? हा बघा, हा भुका लागली. भाकर बांधून दिली नव्हती का?
वाटलं.
खाऊ वाटली नाही? हा, चल पट दिस.
लेकरं सोडून आली, भाकर वाटलं त्याला वाटलं.
आणि विषय तुम्हाला सांगतो, इथं आता खायला खाऊ घेतला, ताईकडे चाललोय. फरसानं आणि जिलबी घेतली, फरसानं जिलबी घेतली. आणि आता म्हणलं ताईकडे जावा, ताईपाशी थोडा वेळ थांबायचं, थोडा वेळ थांबून आपलं गावाकडे निघायचं. पोरा चिलटोचं लय अवघड काम आहे आमचं बिहाचं. आणि हे भिगवणचा पूल तर बघितलाच असेल तुम्ही. हा बघा, इथं ते चौकात आपलं बारामती रोडपाशी. कुठे टाकते ती त्याचं ह्या तो खोक आहे त्या खोक्यात टाक. चला. हा, कशाला नाही तुटत, चल. नाही तुटत, चल. तर मित्रांनो, बघितलं का, इथं ताईपशी दाजीपशी पोचलोय मस्तपैकी. आणि स्वीटीने तुम्हाला सांगतो, हा बघा, मला पाण्याच्या बाटल्या दोन आणून दिल्या त्या. कारण की तुम्हाला सांगतो, सिटी का काळजी करायला लागली की मग लगीन जवळ आलंय, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ती आता सगळ्यांची काळजी करायला लागली, कारण नांदायला जायची बिचारी. लय वाईट वाटायला लागलंय मला पण बरं का. आणि विषय तुम्हाला सांगतो, इथं बघितलं का, काय म्हणते सिटी सांग. आ? हळदी कुकू लावाय कुठे गेलता?
ती वटी नाही भरली माझी आज, ती शिदुरी आली.
कशाचे काय असतं?
हरगाठी.
हरगाठी वय.
मग शिदुरी आलेली, बायका आलत्या, 10-15 बायका आलत्या.
सागर आलता काय शिदुरी घेऊन? हा.
सगळे आलता, त्याचा मामा आलता, काका आलता.
होय, कधी?
दुपारी.
दुपारी 2:30 वाजता.
बर, आला मोठा कार्यक्रम होता मग आज. होय.
सकाळपासून हेच चाललंय या.
काय मला तर तपासच नाही बघ शेट्या, मला कोण काय सांगतच नाही आणि मी पण विचारित नाही. महत्वाचा मुद्दा दिटाळे.
लिंबू टिंबू, हा?
लागले की लागा.
वैष्णव तुला लई साखर खाल्ली होती जोरात कधी हा.
हम्म, सब दिवशी हाणतो हातावर.
कोणी कोणी?
हालत जाऊ काय
हे पांढरा हात लालच होतो.
अरे ताईला सहज मी असं हाणलं तर बाप्पा मला एक दिवशी खवाळला की
एका एक जुमाना जाणून हाणल्याला वेगळं
हा.
बाप्पा मला तुला कळतं नाही नाही तुलाच का हाणलं ते
असतं, एका एकीच हाणल्या साफ करी लई हाणते, लई लागतं.
काय माहिती.
सिटीलाच हाणलं होतं.
हा.
बाप्पा खवाळला मला, मला म्हणलं हाणत्यात वय. मी म्हणलं सहज हाणलेला का, म्हणलं लागतं सहज हाणलंय म्हणजे.
एका एकी
हा
आणि त्या दिवशी माझा हात लाल जरच झाला.
मग मी बाप्पाला म्हणलं धर तुला टाळी, ती म्हणलं नको बाबा मला.
कसली जोरात लागली,
हं?
लागतं तसं हानी तर जाणून.
लाल झाला हात.
नाही लाका लाल लगेच लालच म्हणली गडे.
मग काय.
काय गडे अवघड आहे गडे खेळ. दाजी काय नियोजन मग?
हो, काय सुद्धा नाही बघ, आता झाला पाडवा, हे शिदोरी आली.
मी कधी सांगितले तुम्हाला जत्रेला? किती दिवस झालं?
2-4 दिवस सांगितलेलं.
मला काल परवा दिवशी सांगितले, फोन आलता की.
नाही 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 तुम्हाला तरी दाजीला गेल्या महिन्यातच सांगितलंय मी.
हा, गेले
होय.
हा एक महिना अगोदरच सांगितलंय.
हा एक महिना अगोदर सांगितले दाजी पाडवा.
अजून 4 महिने अगोदर सांगायचं का नाही?
म्हणलं पाडवा झाला की दाजी 2 दिवसांनी जत्रा आहे, तुम्हाला यायला लागतंय. दाजी म्हणलं गेल्या वर्षी सांगायचं असतं.
येणार की, पण तरी पण आहे की नाही, यावं लागणार.
जत्रावरनं नेताय दाजी पुढच्या यात्रेला या बरं का.
हा. आणि मी मगाशी जीवरवाडीवरून गेलो
हा.
सिटीच्या माहेर का सासर?
सासर.
सासर सासर सासर.
माहेर ही की. हात दे, हात दे तिला.
सिटीच्या हात देत जा बाबा लगेच, माझा अपमान होतो तसा.
लय जोरात हाणतात तुम्ही.
मी असा हात करत असतोय टाळी द्या, मग अपमान होतो तसा माझा, माहितीये का तुला?
लय जोरात हाणतात तुम्ही. हा इथं.
हा? तिथनं गेलोय तर मी इकडं तिकडं बघतोय, मला कोण सिटी दिसनाच.
हा.
सिटी सिटी तुला सांगतो नाही, बघतोय पाळण्याने कुठं काय, त्या जम्पिंग जॅपाक मध्ये गेलो उलट बघायला परत, पण कुठं काय कुठं उड्या हाणलेली दिसना मला.
यात्रेत का?
एवढ्या हाणाची वेळ सासरवाडीत काय हवं.
येरवाडीची जत्रा होती काय?
आणि ते सागर सारखंच एक पोरग दिसलं तसल्या गाड्या नाहीत बघ फिरत त्या चार चाकी बारक्या
हा हा.
घोडा.
गोडा सागर सारखं दिसलं, बघायला गेलं तर सागरच नाही त्या.
दुसरंच कोणतरी का?
काय
परत बघायला गेलो वडापाव फिडापाव खातोय का म्हणलं, पण वडापाव खाया पण सागर नव्हता. आणि जाऊन द्या म्हणलं आता काय, आका सासूबाई बसली होती बाहेर काहीतरी चुलीला असं असं करत, <laughs> म्हणलं चाललंय, म्हणलं काहीतरी यांचं चुलून द्या म्हणलं, बुवा, जाळ फुकता फुकता ठसका फिसका लागायचा. आपण शब्द बोललो नाही, सरळ निघून गेलो शिट्या, अजिबात बोललो नाही.
हा.
यात्रा चांगली भरली का?
हा हा चांगली भरली, चांगली भरली.
यात्रा?
आमचाच पंचायत
हा, सागरने टाकले थोडस ते ह्याला नाही का, मोबाईल टाकलं.
कशाला?
फेसबुकला टाकले.
फेसबुकला टाकलंय.
फेसबुकला होय.
हा.
हाय आता पुढल्या वर्षी आमची शिट्या तिथं जाईन, मग आम्ही जत्रेला तिथं दिसन.
त्याच्यामुळे आपण पण जाणार मनानेच.
हा.
हा शिट्या आम्हाला तुम्हाला सांगतो जत्रेत फिरायला नेईन, जत्रा तर लय मोठी.
मग तिथली जत्रा दिसत तुम्हाला.
काय काय पण या गावची यात्रा आहे ना.
बारकी असली तरी पण गावची यात्रा आहे की.
शिट्या म्हणे मामा चला बरं तिकडं वडापाव खायला, पण वडापावचा गाडा एक पण दिसना.
काय हवं?
येईल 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 की.
होय.
बारकं गाव आहे ते.
तिथं नुसती कावड हीच असते की.
लेझिम असतंय, कावड असते, नंतर ना अजून खेळणे न अजून काय ग
आणि खेळणं असत.
नाही घसरगुंड्या हे आले ते बरं का थोडं थोडं.
म्हणलं. नाही ते आलंय आपण जुन्या पद्धतीचं असतंय सगळं.
म्हणे
होय ते पण आहे.
टिपाण्या हलग्या ते ढोलक्या.
पण ती गावात हा बारका आहे आणि जत्रा कशी मोठी भरत?
हा हा हा
गाव
जेऊर जेऊर
गाव लहान आहे हा.
काय पण सगळं जिथल्या तिथं आहे
जवळ आहे,
हा मग
तिथं.
जेऊर जवळ आहे, त्याच्यामुळं जत्रा लय मोठी भरत नाही.
जेऊरची जत्रा आणि जेऊरवाडीची जत्रा.
हा
आणखी गाव बी लहान आहे.
होय ते तिथल्या जेऊरवाडीतल्या बैलगाड्या लय जातात महादेवाला,
हा.
हा ना.
बैलगाड्या बैल लय येते त्या जेऊरवाडीत अजून.
महादेवाला नाही कुठली तरी एकादस होती बाया एक दिवशी तिकडं कोणत्या तरी गावाला अख्खी जेऊरवाडी झाडून बाया जेऊर चालल्या होत्या त्या बाबळ्या कुठल्या तरी गावाला चालल्या
मी म्हणलं तुम्ही खरंच आलात तर मी जत्रा मला माहिती नव्हतं जेऊरवाडी जत्रा आहे म्हणून. मी मग जेऊरला जाताना मी बघितलं, मी म्हणलं
हा
नाही तसं जाता येत नाही ना आपल्या.
ताई दाजी 100% आले काय की.
नाही कसं जाता येईल, गुढी उतरायची
होय राव गोडी
आता पुढच्या वर्षी काहीतरी ऍडजस्ट करता येईल, यारवाईस गुढी उतरवता येईल 5 वाजताच
ही करायची होती. हा, पुढच्या वर्षी काय, पण आता
अयो
दिवस मावळता येईल जाता येईल.
शिदुरी तिथे शिदुरी आता जावं लागेल की, लेकीच्या इथली यात्रा
होय सीता
मग
म्हणल्या जावंच लागेल की. हा, आहे की नाही?
नाही नाही जायला लागलं.
काय पोरगी स्वयंपाक करून करून दमायची सारा मामा चार मामन माम्यान ती लेकरन.
हा, एवढ्या सगळ्याचा स्वयंपाक करावा
कोण हे
मी नाही दमत.
लागेल.
ते अजिबात कटळत नाही.
हा,
हा
हा ते डायरेक्ट तुला सांगतो सागरला म्हणेन त्या हॉटेलवरनं खायला आणा बर पाठ दिस ना.
चार मामा चार मामाची तीन तीन लेकर. होय.
डायरेक्ट पार्सल काय.
अरे पण ती म्हणायची तरी काय गरज आहे, चार माम्या हिला करून देते का जरी तिच्या घरी जरी गेली तरी.
होय
नाही नाही करून घालेन की आवड.
अं?
हो नाही नाही शिट्या नाही कटळत.
माम्या म्हणते स्वीटी थांबा स्वीटी, आताच करून देत नाही ते, लग्न झाल्यावर तुझ्या घरी आलं तरी करून द्यायच्या नाहीत माम्या तुला.
आय म्हणते अजून लाइटिंग का उतरवली नाही, लग्नाची तयारी आग ही बारमाही असंच आहे,
नाही ते आहे तिकडे खांबाला.
लाइटिंग असते
उतरवायची नाही काय नाही.
बंगला का सजवलाय आताच,
दिवाळीला टाकलेलं ते अजून आहे.
काय 17 वेळा काढून 17 वेळा लावलं, काढायचीच नाही.
लग्नाला टाइम आहे. ती फक्त पावसाळ्यातच काढायची.
हा
पावसाळा संपला की दिवाळी येते या, जी लावली ती परत पावसाळ्यातच काढायची.
पाऊस आला की काढायचे.
पानाचा येल चांगला आला का ताई आता?
हा.
दुपारी तोडली पान खायला पाहुण्यांना सगळ्या.
होय.
सकाळी बघायचं
हा.
पान खायची पान आहेत काय?
हा जेवण खावणं पान.
हा, खायचं पाणी प्यायला
होय, कुठलं आणलं?
ती होय नानांनी दिलंय तयार करून, रोप एवढं असं आल्यावर दिलंय, मग आता ते मोठं झालंय.
लावलं.
होय.
झाले.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, मस्त पैकी ताईपाशी पोचलोय.
तू बोल की तिथं.
आता तुम्हाला सांगतो
नेलं की त्याला खायला दे काहीतरी त्याला.
त्याला टाकी जिलबी ताई खातोय का बघ
तुला खायलाच पाहिजे. मग भेटते.
टाकी की खातोय सकाळपासून.
तिला कांड्याच लावा लागत असते त्या.
काय नाही.
हा ती गोल चुंबळ करून ती काढून
झोपायचं झोप
हा
हे काढून.
लागली.
काय रोज झोपते, आजच्या दिवस राहून दे
काय राहून
आपा सारखं.
आजच्या दिवस गप्पा मारा दे रातभर बसून.
होय
झोपेची गोळी खायची काय? झोप न लागायची.
झोपीची गोळी नाही बाबा काहीतरी. तर असू दे मित्रांनो, चला आता एंड करू का?
ये ना आता जेवण खावणं करायची.
तुला बोलायला लागन काहीतरी.
काय?
बोल मग, चल.
काय नाही, काकी सकाळी 9 वाजता निघालेल्या. काकींची दिवसभर प्रवासात दिवस गेलाय बघा आजचा पूर्ण.
अग मी 4 वाजता जायचं होतं आणायला.
हा, आणि तू फोन पण केला नाही पुढे की दाजी आली आई मला इकडून यायला टाइम लागल.
आणि मलाच माहित नाही नेमकं इकडे येते का इकडे येते, इष्टी कोणची मग आपल्याला माहितीच नाही.
मी वहिनीला सकाळीच फोन केला तर सकाळीच विचारलं होतं.
हा, इष्टीच कोणची ते आपल्याला माहित नाही, त्याच्यामुळं आपण हल्लो बी नाही.
आणि काकीचा नंबर पण नाही माझ्याकडे नाही.
आणि मी दुपारनं ह्याच्यासाठी घरी राहिलो, मी दुपारनं गेलो कामाला.
वहिनीला म्हणलं पाठवा, ती पण नाही. प्रवास कस काय झाला? जात झाला बाया म्हणल्या त्याचा.
आई सांगते मला तर दम टाकते, मला म्हणते मी इष्टीत बसली, इष्टीत काय हेलिकॉप्टर मध्ये बसली आणि म्हणते इष्टीत बसली. <laughs> माग तर बसून त्या चाकावर मागच्या चाकावर आदळ खाताची उड्या आलं चांगला.
प्रवासाने आज
एसटीत आदळ आदळी होती.
आज काकी कटळ्या बर का पूर्ण प्रवासाने.
नाही कटाळी ती
काय नाही, आता मस्तपैकी जेवण करून आराम करा आता.
आता जेवण वगैरे करून निवांत झोपत्या ना, आता आराम करत्या. सकाळच्या पारी आंघोळ्या पांघोळ्या करून मग निवांत.
हो, तिच्या ताईला बघते आधी.
कटाळी नाही ते ह्याच्या गाडीचा आधारा लय बसला बघा, मेंदूच बिघायला लागला.
तुझ्याच गाडीचा आदळा बसलाय की इतक्या लांब आल्या ती काय नाही.
माझ्या बघ आता.
मेंदूच बिघायला लागला.
मेंदू बिघडला.
आता हिथल्या हिथं लागा ताई किती वेळ झालं मी गाडीच आलेलो सांग.
भिगवणपासून येतो अर्ध्या तास.
हे का जेवायचं
कुठला अर्धा तास?
भिगवणपासून येतो यायला.
अगं ती तसलं दचक दचक करायचं नसतं का ग?
चालू व्हिडिओ.
अरे काकी म्हणतात तुझ
ती बिग वन मध्ये नाही होय तसलं ती हिथून एवढ्या गतिरोधक
हा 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 गती
हा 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 हा
दर.
हा, ते बिग बाहेर येऊस तर.
त्याने मेंदू हल्ला.
तुला म्हणलं होतं दोन्हीकडे पाय टाकून बस.
हा, ते तर करता आवाज येतो.
नाही, विषय काय होतोय माहितीये का, काकी इतक्या लांब प्रवास केला, कुठं दचका नाही बसला, तुझ्या गाडीवर बसल्यावर बसलाय.
ए बाबा नग मला तसं काय म्हणून मग परत बघ मी येत नसतो आणायला, परत नाही येणार.
परत परत आला येणार नाही का?
तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
Bye, good night.
bye.